नमस्कार मित्रांनो, मी dipak bochare Agricoss. मित्रांनो, हे जे गव्हाचं पीक बघत आहोत आपण या शेतामध्ये, तर गव्हाच्या एका बीपासून मित्रांनो असंख्य फुटवे या शेतामध्ये दिसत आहे. तर नेमकं याच्या मागचं कारण का आहे जे असंख्य फुटवे दिसत आहे, तर मित्रांनो मी थोडक्यात तुम्हाला त्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. तर मित्रांनो, गहू पेरताना बरेचशा भागात कोरडवाहू पण गहू घेतात, काही ठिकाणी बागायती घेतात. तर बागायती वेळेवर आणि उशिरा असे त्याच्यात दोन प्रकार पडतात. तर याच्यावर मित्रांनो गव्हाचं वाण कोणचं घ्यायचं म्हणजे निवडायचं पेरणी करता हे फार महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर एकरी बियाणं किती सोडायचं हे पण फार महत्त्वाचं आहे. या तीन कालावधीमध्ये कोरडवाहूचा जो पिरियड आहे हा लवकर येतो थोडा, बागायतीचा वेळेवर आणि उशिरा. तर याच्यानुसार पण गव्हाचं बियाणं किती सोडायचं एकरी हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो सर्वात महत्त्वाचं जे पाणी देण्याच्या ज्या अवस्था असतात तर त्या पाहणं फार महत्त्वाचे आहे, कारण गव्हासाठी पाणी फार महत्त्वाचं आहे. तर जमिनीच्या पोतानुसार याच्यात बदल होऊ शकतो मित्रांनो, पण जेव्हा पेरणीनंतर आपण पाणी देतो म्हणजे अठरा ते वीस दिवसानं ज्यावेळी मुकुटमुळे चांगले फुटतील त्यावेळेस पाणी देणं फार महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर तीस ते पस्तीस दिवसानं झाडात जास्तीत जास्त फुटवे येण्यासाठी पण पाणी देणं महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर पुन्हा पंचेचाळीस ते पन्नास दिवसानं जेव्हा कांडी धरण्याची अवस्था चालू होते त्यावेळेस पण पाणी देणं महत्त्वाचं आहे. तसेच पेरणीनंतर पासष्ट ते सत्तर दिवसानं फुलोरा अवस्था त्यावेळेस पण पाणी देणं फार महत्त्वाचं आहे. तसेच पेरणीनंतर ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसानं दाण्याची जी दुधाळ अवस्था आहे त्यावेळेस पण पाणी देणं महत्त्वाचं आहे. तसेच जे आपण दाण्याची चिकाची अवस्था म्हणतो पंच्याण्णव ते शंभर दिवस त्यावेळेस पण पाणी देणं फार महत्त्वाचं आहे. असं नियोजन करा मित्रांनो.